साहेब सकाळ भावांनो.
साईराम.
साईराम साहेब. आता निघालो आम्ही लोक. आता वाजले 8. आता ऊन लागलंय म्हणून उठलो आम्ही लोक लवकर, नाहीतर आम्ही लोक गाड झोपेत असतो पूर्ण.
झोपलेलो असतो आता पण.
भेटूया पुढे.
हे बुवा चल.
साईराम. आम्ही लोक आता आराम करतोय मस्त एकदम झाडाखाली आणि सगळे आराम करताय. काय भाई सचिन भाई, चिक्कू झाडाखाली बसलाय मस्त.
तुझ्या झाडाखाली बसलोय.
कसं आहे, हॉटेलवाला बोलेल म्हणून आपण तर भेटूया पुढे तुम्हाला. आराम करतो आता, पुढे जाऊन मस्त जेवणाच्या हॉल्टवरती पोहोचू, तेव्हा तुम्हाला दाखवू काय काय जेवायला. तोपर्यंत बघत राहा असंच. बरं वाटतंय, तुम्ही लोक एवढं प्रेम देतात आहे. साईराम. दुपारचे 2:30 वाजले, लोक हॉल्टवरती पोहोचलोय. ओल्ड बघा आमचा आणि एसी आतमध्ये.
आणि आता सध्या
पुढे जाऊन दाखवतो तुम्हाला एसी. ही आपली साईलीलाची एसी आहे. हा थोडे द्या. आले आम्ही लोक जेवण घेतलं आणि जेवायला बसलोय. तर मेनू काय मग आज?
आजचा मेनू हे आहे, याला काय बोलतात माहिती आहे?
कढी.
कढी, डाल कढी, दही कढी.
हा आणि हा मग कढी तेच. अजून
दही कढी आहे, राईस आहे, सलाड आहे, आचार आहे आणि हे शिरा आहे. भाजी आहे तर मी घेतली नाही ती भाजी,
बटाट्याची भाजी आहे मस्त.
आणखी आम्हाला भाजी पोटात जात नाही. साईराम.
साईराम साईराम. जेवतो आता, सगळे लाईनीत बसले आणि आपले VIP माणसं आहे ना म्हणून टेबलावर बसले. दादूसला बघा. साईराम. आता संध्याकाळी 5 वाजता झाले, म्हणजे संध्याकाळ झाले. जेवण वगैरे आराम वगैरे करून आम्ही आता निघतोय मस्त रेडी होऊन.
जय साईनाथ.
जय साईनाथ. हे आपले टेम्पो वगैरे इथे आहे.
एकदम मस्त फर्स्ट क्लास आराम झालाय आज आणि तयार झालोय एकदम, म्हणजे रेडी आहे, एकदम फ्रेश वाटतंय.
एकदम फ्रेश आहे आम्ही लोक आता, एकदम आंघोळ वगैरे करून.
आता कम से कम 40 किलोमीटर खेचू शकतो आम्ही, 40 किलोमीटर तिसऱ्या हॉलला पोहोचू शकतो पाचव्या दिवसात.
40 किलोमीटर बोलतोय भाऊ, 2 किलोमीटर गेला नाही तर लगेच भाई.
काय
मी तुम्हाला दाखवतो 40 किलोमीटर बोललाय भाऊ. आता 2 मिनिट किती 2 किलोमीटर वरती बघूया भाऊची व्हिडिओ येईल परत, तेव्हा तुम्ही बघा.
नॉन स्टॉप येईल येईल
तोपर्यंत मजा घ्या.
दाखव तुम्हाला. जय.
तर तुम्हाला सांगितलंच होतं 2 किलोमीटर पण नाही झाल्या, अर्धाच किलोमीटर झालाय. तर भाऊ बघा आता पळतोय आवाज ऐकून.
आज ब्लॉकर पकडला गेलेला आहे. काय माहिती संध्याकाळी झालं की
आता आम्ही लोक आलोय नाश्ता विष्टा करायला.
प्रश्न गेल.
भाई भडकलाय भाऊ बघा.
चुत्या दादूसवर.
म्हणून नाही सांगितलं.
तर वाजले संध्याकाळचे 7:30. आम्ही लोक पोचलोय नाश्त्याच्या हॉलला पहिल्यांदा. सगळेजण टेम्पो वेम्पो लावले लाईनीत. तर भजन चालू आहे, तुम्हाला दाखवतो पुढे जाऊन. टायमावर आज काय बोलतो निक? हा प्रणय,
चाय नाही.
हॉल्ट वरती पोहोचले, आता भजन चालू होईल. काय बोलतो बाबू, आज पहिल्यांदा लवकर आलायस?
जय साईनाथ भजन. हा, आज लवकर आलो भजनसाठी खास. हे आपण भजनची करा आलो.
बोल सद्गुरु साईनाथ महाराज.
जनाला जवळ आला, राम नवमीचा सण आला. जाऊ चला शिर्डीला, साईंच्या त्या दर्शनाला. जाऊ चला शिर्डीला, साईंच्या त्या दर्शनाला, दर्शनाला.
साई साई मंदिर सारे मंदिर सारे.
जिथे पाहू तिथे दिसते साईलीला.
जेवायला बघतान वाट ग बाया, जेवायला बघतान वाट ग. अग साजने माझ्या बाया मुकल्यान ग, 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 साजने माझ्या बाया मुकल्यान ग.
जय श्री राम. सात समंदर उड़ उड़ चले, अंजनी के पुत्र हनुमान. राम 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 राम. राम किसी को मारे नहीं, पापी नहीं है राम, खुद ही मर जाएंगे. कर कर के कर कर के खोट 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 का. बोल सियावर पवन सुत हनुमान की जय हो. सर पे मुकुट सजे, मुख पे उजाला,
मुख पे उजाला,
हाथ धनुष गले में पुष्पमाला,
में पुष्पमाला, में पुष्पमाला.
हम दास हैं इनके, ये सबके स्वामी. अनजान हम ये अंतर्यामी. शीश झुकाओ, राम गुण गाओ, बोलो जय विष्णु के अवतारी. राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी. राम जी की निकली सवारी.
आता पालखी निघाले नाश्ता वगैरे करून. वाजले रात्रीचे 11 आणि आम्ही कसारा घाटाच्या बरोबर थोडंसं 3 किलोमीटर पाठी आहे. आणि तुम्ही बघू शकतात आपले भाऊ लोक काय करतात आहे. रात्रीचे वाजले 11 आणि आम्ही लोक बघा काय करतोय.
पहिल्या 4 दिवसांनी आज पुढे आलोय. पहिला पहिला दंड पकडलाय, नाही तर रात्री 2:30 वाजता घरी घरी बोलतोय. लाज डब्बा.
आपला भाईनी बघा 4 मुंगडाल घेतले. भाईला मुंगडाल आवडते.
मला नाही आवडत,
काय मनीष तुला आवडते बोलतो मुंगडाल.
चाय पितोय. कोणाकडे ते बोले बघ टेबल.
हा ते पण आहे. आपला दादू सिरियस टॉपिक वाटतं बघतो एकदम. भाऊ आहे फुल वन साइड. आपला भाऊ तर ऐकतच नाही, फुल एकदम फास्ट आहे वाटतं.
जय साईनाथ. थोडा मजा येत आहे. असे सगळे मैफिल बसतात तर मजा नाही तर काय येणार.
बरोबर आहे, बरोबर. मजा तर आलीच पाहिजे. अशी मजा घेण्यासाठी तुम्हाला पालखीला यायला लागतं. काय बोलतो, बरोबर ना?
Welcome to साईला.
काय बोलतो बाबू?
2026 welcome to साईला.
तर 2026 ला तुम्ही येणार की नाही ते आम्हाला सांगा.
तेवढा त्रास सहन करून घ्या.
हा तेवढा थोडा त्रास होतो थोड्या वेळासाठी, पण नंतरला वाटतं रोजच होऊन जातं.
हा बघ, हा बघा त्रास. हा स्वर्ग सुखाचा प्रवास केला तरच तुम्हाला काय होणार. हे बघा.
जिद्द ना सोडली झेप घेतली आकाशी.
पापा पण घेतली.
चला आता तुम्हाला पुढे जाऊन भेटतो, जेवण वगैरे दाखवतो जर नशिबात असलं तर. नाहीतर आता इकडून काय आम्ही उठणार नाही, कारण की चार्जिंग मेन आहे. चार्जिंग करू, मग त्यानंतर हॉल्टवर जाऊ, मग तुम्हाला दाखवू. चला तोपर्यंत ब्लॉग बघा, मजा घ्या. जय साईनाथ.
जय साई.
वाजले आता किती वाजले दादूस?
ए बुवा, किती वाजले का?
टाइम बघ किती झाला. 12 वाजता हॉल्ट वरती पोहोचलो आम्ही लोक.
आमचे फोन तुम्ही व्हॉइस मेलवर टाकता का?
टेम्पो लाईनीत लागले.
सॉरी सॉरी सॉरी, कुठे आहे तुम्ही जागा?
आता शोधतोय जागा आपली, टेम्पो कुठे लागलाय.
पहिला जेवणाची सिस्टम
काय बोलतो?
पहिला जेवणाची सिस्टम करायची, नंतर मग
जेवणाची सिस्टम, त्यानंतर मग झोपण्याची.
हा.
रोज ना करायचं आता, एक दोन दिवस अडकून करायचं दिवसात.
आता पालखीचं पूर्ण साफसफाई करतात आहे, म्हणजे जे फुलं बिलं वगैरे ते पडलेले असतात. आता आरती झाली का? हा, आरती तर झाली असेल.
झाले आरती कधी.
आम्ही थोडं तरी पण थोडं लेट आलोय, पण 10-15 मिनिटं.
आपण तिथं भजनाच्या हॉलला होतो. चल,
आता जेवायला जातोय.
आता पहिला जेवण करू साईराम, नंतर झोपायची जागा बघू.
आता आम्ही डोंगर उडतोच आहे.
शाहरुख खानची टीम बोलतो, चेन्नईची टीम.
दोन दोन स्वीट्स आहे. नाही नाही सांगा काय आलं.
साईराम, जागा शोधतोय साईराम.
अरे भाई, जेवण सगळ्यांचं झालंय वाटतं आपल्या ग्रुपवाल्यांचं. काय भाई, लवकर जेवला भाई?
जय साईनाथ.
जेवण वगैरे घेतलंय, आता जेवायला.
साईराम या जेवणाला.
साईराम साईराम. सगळे जेवायला बसले आहेत. आता मी पण जेवतोय. दादूस हळू हळू का जरा.
जय साईनाथ.
जय साईनाथ. चला जेवतो आता, बाकी मग पुढे बघूया कसं काय होतं. झोपायची सोय कशी आहे माहित नाही ते आता आपल्याला. फायनली आमची जागा भेटली आम्हाला, टेम्पो भेटलाय. आपल्या ग्रुपचं नाव बघा, welcome to साईलीला. तर आता झोपण्याची तयारी चालू आहे. सगळेजण मालिश कर.
साईनाथ, खूप दमलो आहे.
जय साईनाथ.
30 किलोमीटर चाललो आज.
जास्त बोललास.
जास्त बोललो.
चला आता झोपूया.
कालच्या आणि आजची काय 15 15 30
साईमय रात्र.
काय वेळ रात्र.
तर उद्या भेटूया तुम्हाला. तुम्ही ब्लॉग बघत राहा असेच.
मिलियन द्या भाऊला.